नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. देशी गावरान शाहू व्हरायटीमध्ये 45 ते 75 दिवसामध्ये झपाट्याने फळाची वाढ कशी करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण 45 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, सेटिंग सुरू झालंय. पुढच्या 20-25 दिवसामध्ये फळाची झपाट्याने वाढ करत असताना इतर रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला का होऊ द्यायचा नाही, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे, थोडा पाऊस चालू आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष श्रीपत मस्के.
संतोष श्रीपद मस्के, राहणार मानोरी, तालुका तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मानोरी, सिन्नर, नाशिक.
हे तुम्ही अगदी अहिल्यानगरच्या बॉर्डरवर आहे.
हो.
म्हणजे मी एंट्री केली तिथं जिल्हा अहिल्यानगर होता, परत इकडं आलो का आपला नाशिक जिल्हा लागतो.
हो.
एकंदरीत डॉक्टर किसानची जी काही 45 दिवसातली या पावसामध्ये थेरी तुम्ही घेतली किंवा जे काही शेड्यूल घेतलं त्याबद्दल तुम्हाला काय जाणवलं या 45 दिवसामध्ये?
किसानवाल्याचं एकदम चांगली आहे बुवा.
नक्की?
हो, शेतकऱ्यांसाठी एकदम उपयोगी. प्रत्येक शेतकऱ्यांना हे सल्ला घ्यावाच डॉक्टर किसानचा.
मला कुठं यूट्यूबला व्हिडिओमध्ये पाहिलं, फक्त आज प्रत्यक्ष भेट झाली.
हो, आज प्रत्यक्ष भेट झाली.
ते व्हिडिओ बघूनच तुम्हाला वाटलं का डॉक्टर किसानचा आपण वेळापत्रक घ्यावं?
हो. आम्ही 2 वर्षापासून व्हिडिओ बघत होतो.
बर.
या वर्षी ट्राय केला तुमचा.
काय त्याचा फायदा जाणवतोय?
फायदा 99% आम्हाला फायदा आहे.
अरे वा, छान. मी तर म्हणतो 80% जरी शेतकऱ्याला फायदा झाला तरी चांगलंच आहे, कारण शेतकऱ्याचं कुठंतरी सातत्याने वातावरणातील बदल असेल, ढगाळ हवामान असेल, सातत्याने होणारा पाऊस असेल, त्यामध्ये उत्पादनामध्ये घट येते आणि उत्पादन खर्च वाढतो. तो न वाढता आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, हे जे सेटिंग खाली दिसतंय तुम्हाला, सेटिंग दिसतंय, वरती शेंडा क्लिअर दिसतोय, हेच पानं आपल्याला सातत्याने कसे टिकवता येतील आणि सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये रूट झोन कसा ॲक्टिव्ह ठेवून आपल्याला फळाची झपाट्याने 20-25 दिवसात वाढ कशी करता येईल. पण ही करत असताना आपल्याला 2-3 गोष्टींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये गेरवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, झांतो असेल, करपा असेल, पानं खराब होऊन जाणं, प्लॉट सुरू व्हायला येतो आणि पानं खराब होता 2-3 तोड्यामध्ये प्लॉट खराब होऊन जातो. तो होऊ न देता आपल्याला कमीत कमी 8 ते 10 तोड्यापर्यंत चांगला एक नंबर क्वालिटीचा माल मिळवण्यासाठी या स्टेजला आपल्याला बुरशीनाशकांचा वापर कसा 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 करत गेलं पाहिजे. सेटिंग होतंय, आता प्लॉट खूप हिरवागार तुम्हाला दिसतोय. या बाजूला बघितलंय बघा, इथं आता मी छत्री धरा बरं, पाऊस थांबलाय थोडा. आता हे सेटिंग आहे, बुडापासून सेटिंग आहे, इथं कुठल्याही पद्धतीत फळावर डाग आला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, हे जे वरती पंजे हे सेटिंग झाले पाहिजे आणि हे पानं असेच क्लिअर राहिले पाहिजे. त्यासाठी या सातत्याच्या पावसामध्ये तुम्हाला बुरशीनाशकांचा 3-3 दिवसाला 3 फवारण्या सांगतो. व्हरायटी तुमची शाहू असेल, बाहू असेल, देशी गावरांमधल्या या 2 व्हरायटी, अजूनही काही व्हरायटी असतील, हायब्रिड व्हरायटी असतील, तिथं तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी जर असं पानं ओले असताना रिमझिम पाऊस आहे, फवारणी करता येत नाही, तिथं डस्टिंग करू शकतात.
डस्टिंग करत असताना एकरी तुम्हाला घ्यायचं आहे, 1 किलो टचअप, 3 किलो अँट्राकॉल आणि 2 किलो टेल्कम पावडर अशा पद्धतीने डस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. किंवा फवारणी करता येते, थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस थांबलाय, पानं थोडे ओले, बारीक पाऊस येतोय, त्या ठिकाणी फवारणी करत असताना नीट लक्षात घ्या, स्पॉट किलर या स्टेजला स्पॉट किलर 200 लिटरला 250 मिली आणि 22 टीन 250 ते 300 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर परत एकदा बुरशीनाशकची फवारणी. जर चांगला सूर्यप्रकाश तुम्हाला मिळतोय, 70-80% दिवसभरामध्ये सूर्यप्रकाश मिळतोय असं वाटतंय, पाऊस थांबल्यासारखं वाटतंय, तिथं आंतरप्रवाही बुरशीनाशकचा वापर करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली किंवा फिलिया एकरी 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. परत 3 दिवसांनी पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला खूप महत्त्वाचा स्प्रे सांगतो. फळावर कशाही पद्धतीत कुठल्याही पद्धतीत डाग येऊ द्यायचा नाही, व्हाईट स्पॉट, त्यानंतर येणारा देवी रोग तो येऊ द्यायचा नाही. फळांचं चांगलं सेटिंग झालं पाहिजे, फळाची गुणवत्ता चकाकी चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी पुढचा स्प्रे घेत असताना कर्जेट 200 लिटरला 400 ग्रॅम, M45 400 gram आणि झिंक 100 ग्रॅम या 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या. याच दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी फळाचं सेटिंग होत असताना कीटकनाशकची फवारणी करत असताना वायोगो 200 लिटरला 80 मिली, मोहिंटोवडी 200 मिली असा एक स्प्रे घ्या. तो जमत नसेल तर ट्रेसर 50 मिली असा एक स्प्रे घ्या. तो जमत नसेल तर पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली असा एक स्प्रे घ्या. 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी झाल्या. फळाची झपाट्याने वाढ करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला करायचंय. 45-50 दिवसाला ड्रीपमधून एकरी 1 litre platinum, 4 kilo power solution 10-40-40 6 दिवसाच्या गॅप नंतर तुम्हाला द्यायचंय. 52, 54, 55, 58 दिवसाला तुम्हाला स्लरी द्यायची एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्याच्यासोबत 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गोळ्याचे उत्तम रिझल्ट लाखो शेतकऱ्यांनी घेतले. तुम्ही घेऊन बघा फळाची झपाट्याने साईज करण्यासाठी. आणि वरतून फवारणी करत असताना तुम्हाला सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम हा स्प्रे तुमच्यासाठी काय काम करणार आहे? फळाला कुठेही तडे जाऊ देणार नाही, वरती देठावर स्क्रॅचेस येऊ देणार नाही. नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. कशा पद्धतीने 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या, अन्नद्रव्य व्यवस्थापन, जिथं जैविक अजैविक ताणामध्ये प्लॉट आलेला आहे तिथं तुम्हाला प्लॉट पूर्ण ट्रेसमधून बाहेर काढायचा असेल तर एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 1 नग मास्टर रूट किट, मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट आणि 2 किलो गूळ हे एकत्र रात्रभर भिजून जमिनीतून जर दिलं तर पिवळसर झालेले वरती शेंडे असतील, प्लॉट ट्रेसमध्ये गेलाय, शेंडा मिळत नाही, यासाठी खूप चांगलं काम त्या ठिकाणी तुम्हाला होईल तुमच्या प्लॉटमध्ये. कारण सातत्याने सुरू असलेला पाऊस, नसलेली वापसा कंडिशन आणि असलेलं ढगाळ हवामान यामध्ये येणारा झांतो, करपा, त्याचप्रमाणे गेरवा या सगळ्या रोगांपासून 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या आणि ड्रिपचे 2 ॲप्लिकेशन सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.